भयकथा गडद अंधार. गावाच्या बाहेर एक जुना रस्ता होता. तो रस्ता सूर्य मावळताच पूर्णपणे गडद अंधारात बुडायचा. कोणीही त्या रस्त्यावर रात्री जाण्याची हिंमत करत नसे. पण त्या दिवशी राहुलला उशीर झाला होता. मोबाईलची बॅटरी 5%. आजूबाजूला कुठलाही दिवा नाही. फक्त दाट, जिवंत वाटावा असा अंधार. तो चालू लागला. प्रत्येक पावलावर त्याला वाटत होतं, कोणीतरी मागून येतंय. तो वळून पाहतो. काहीच नाही. पण अंधार हलत होता. अचानक त्याला श्वासाचा आवाज ऐकू आला. तो स्वतःचा नव्हता. त्याच्या कानात कुजबुज, इथे बघू नकोस. राहुल घाबरून डोळे मिटतो. पुन्हा उघडतो. आणि तेव्हा त्याला कळतं, अंधारात डोळे आहेत. लाखो डोळे. सगळे त्याच्याकडे बघत. त्याचे पाय थरथर कापू लागतात. शरीर हलत नाही. अंधार पुढे सरकतो. त्याच्या अंगावर चढतो. आता अंधार बाहेर नाही. तो राहुलच्या आत आहे. त्याच्या डोक्यात आवाज घुमतो, आता तू आमचाच आहेस. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या रस्त्यावर लोकांना राहुल सापडतो. डोळे उघडे, पण रिकामे. तो जिवंत होता, पण अंधार त्याला सोडून गेला नव्हता. कारण कधी कधी गडद अंधार डोळ्यांनी दिसत नाही, तो मनात उतरतो. शेवटची ओळ भीतीसाठी. आज रात्री लाईट बंद केल्यावर तुमच्या खोलीतला अंधार खरंच शांत आहे ना?